लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील प्रसिद्ध पशुचिकित्सक डॉक्टर अनिल चौधरी मागील तीस वर्षांपासून प्राण्यांच्या सेवेत कार्यरत आहेत. त्यांनी आत्तापर्यंत हजारो प्राण्यांना जीवदान दिलंय. दहा ते बारा वर्षापूर्वी डॉक्टर चौधरी यांना हेमलकसा येथे जाण्याची संधी मिळाली होती. हेमलकसातील प्रसिद्ध समाजसेवी पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या सामाजिक कार्यामुळे ते जगप्रसिद्ध आहे. अतिदुर्गम गोंड आदिवासी जातीच्या लोकांना चांगले शिक्षण आणि आरोग्य मिळावे यासाठी आमटे कुटुंबानं आपलं संपूर्ण जीवन वाहून टाकलंय. सोबतच आमटे कुटुंबाचे प्राणीप्रेम सुद्धा तितके जगजाहीर आहे. त्यामुळे डॉक्टर अनिल चौधरी आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांचे ऋणानुबंध जुळले. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या परिवाराच्या सामाजिक कार्यानं डॉक्टर अनिल चौधरी भारावून गेले. उशिरा का होईना पण डॉक्टर अनिल चौधरी यांना डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांची सेवा करण्याची संधी मिळाली. दरम्यान सहा आणि सात मे रोजी डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी डॉक्टर अनिल चौधरी यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांच्याकडे वास्तव्य केलं. आमटे परिवाराच्या आगमनाची माहिती कळताच सर्वांना खूप आनंद झाला. परिसरातील नागरिकांनी त्यांची भेट घेत त्यांच्या कार्याची माहिती जाणून घेतली. त्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे यांनी डॉक्टर अनिल चौधरी यांच्या पेट्स केअर हॉस्पिटलला भेट देऊन प्राण्यांच्या उपचाराविषयी माहिती जाणून घेतली. सोबतच डॉक्टर चौधरी यांच्या फार्म हाऊसला भेट देत इतरांशी देखील त्यांनी गप्पा गोष्टी केल्या.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल चौधरी, पेट्स केअर हॉस्पिटलचा संचालक. मागील तीस वर्षात प्राणीसेवेमध्ये मी कार्यरत आहे. गेल्या सहा आणि सात तारखेला पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे व मंदाकिनी आमटे यांची एक सदिच्छा भेट व माझ्या घर घरी दोन दिवसाचं त्यांचं वास्तव्य हा एक माझ्यासाठी सुवर्ण क्षणच होता. दहा बारा वर्षापूर्वी कधीतरी एक चान्स आला म्हणून मी हेमलकसाला गेलो. त्यांचं जेव्हा कार्य बघितलं, त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या वे त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं कार्य, सोबतच प्राणीसेवेमध्ये त्यांनी त्यांचं घालवलेलं आयुष्य व प्राणी आणि व्हेटरनरियन्स यांच्याबद्दल असलेली एक आपुलकी ही भाऊकडून मला खरंच एक शिकण्यासारखा योग योग होता. तसं बघितलं तर भाऊ हे प्राणीसेवेपेक्षा मानवसेवेमध्ये जास्ती, कारण त्यांचं शिक्षण त्यात झालेलं आहे. त्यांनी आदिवा दुर्गम भागातल्या आदिवासी लोकांसाठी त्यांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण व त्यांचं पुनर्वसन ह्यासाठी केलेल्या सर्व कार्यात खरंच वाखाणण्यासारखं कार्य त्यांचं आहे. याची प्रेरणा घेऊन आपण कुठेतरी काहीतरी कमी पडतोय ही खंत सारखी माझ्या मनात राहायची. पण भाऊंची सदिच्छा भेट, गेल्या माझ्या तीस वर्षाच्या प्राणीसेवेत मी केलेलं कार्य आणि साठ वर्षाचा माझा वाढदिवस, साठव्या वर्षाचा वाढदिवस ह्या दिवशी भाऊ आणि वहिनी माझ्या घरी वास्तव्यास येणं ही खरंच एक मोठी संधी मला चालून आलेली होती. दोन दिवसाचा भाऊ आणि वहिनीचं वास्तव्य आणि भाऊ आणि वहिनी घरी येणं हा एक सुवर्णयोगच होता. या सुवर्णयोगात कधीही माझ्या जीवनात असा क्षण परत येणे नाही असं मला वाटतं.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.